प्राणातीही न फिरणे कधी मार्गी मागे, रयत बनापती तुम्ही शिवसूत सांगे. उद्ध्वस्त तोडून करा रणम्लेंच पाश, संपूर्ण हिंदवी करा आपुला स्वदेश.
आज धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासचा पाचवा दिवस. आजच्या या पाचव्या श्लोकाचा अर्थ, ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज देव, देश आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी बलिदानाच्या मार्गातून समोर साक्षात मरण दिसत असताना सुद्धा मागे हटले नाही, त्याचप्रमाणे आपण आजच्या काळात आपल्या कोणत्याही कार्यात एकनिष्ठ राहून प्रसंगी त्या कार्यात आपल्या प्राण गेला तरी मागे हटायचं नाही. ज्याप्रमाणे तळपता रवी सूर्य जसे उगवायचा थांबत नाही, तो रोज नित्य नियम उगवतो व मावळतो, त्या सूर्याच्या पथावर चालून आपण त्यांच्याकडून आदर्श घेऊन आपल्या कार्यात नियमितपणा आणला पाहिजे, असे आपल्याला शिवसूत शिवपुत्र सांगतायत. ज्याप्रमाणे शंभूराजांनी मोघल, इंग्रज, पोर्तुगीज यासारख्या शत्रूंनी रयतेच्या आणि देशाच्या गळ्याशी गुंडाळलेल्या जाचक पाश आपल्या तेजाने, शौर्याने तोडून टाकला, त्याचप्रमाणे आपण आज आपल्या देशाच्या गळ्याशी गुंडाळलेल्या पाकिस्तान, चीन, बांगलादेश रूपी शत्रूचा जाचक पाश शिवशंभू छत्रपतींच्या विचाराने तोडून पुन्हा एकदा शिवशंभू छत्रपतींच्या स्वप्नातला आपला हिंदुस्थान निर्माण करू. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.